नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन दराने गाठला ८,४३० रुपयांचा विक्रमी भाव. आजचे सोयाबीनचे बाजारभाव आपण बघणार आहोत. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये सोयाबीनच्या दराने नुकताच एक नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. तर एका विशिष्ट उच्च गुणवत्तेच्या वनाला प्रति क्विंटल ८,४३० रुपये इतका विक्रमी दर मिळाला. या ऐतिहासिक तेजीमुळे राज्यातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे आणि उत्साहाचे वातावरण बघायला मिळत आहे. तर आपण महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमधील बाजारभाव बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बाजार समितीत आपण बघणार आहोत सगळ्यात अगोदर लातूर. लातूरला आवक होती 17,371 क्विंटलची. तर त्यांनी कमीत कमी दर हा 4,279 रुपये दिला. जास्तीत जास्त दर हा 4,851 रुपये दिला आणि सर्वसाधारण दर हा 4,550 रुपये दिला. त्याचबरोबर जालना 13,850 क्विंटलची आवक होती. कमीत कमी भाव 3,400 रुपये होता. जास्तीत जास्त भाव हा 6,511 रुपये होता आणि सर्वसाधारण भाव सुद्धा 6,511 रुपये होता. तसेच अकोला या ठिकाणी 4,797 क्विंटलची सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव हा 4,000 रुपये मिळाला. जास्तीत जास्त भाव हा 7,200 रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा 6,955 रुपये मिळाला. तसेच अमरावतीला 13,419 क्विंटलची सोयाबीनची आवक होती. 3,850 इतका कमीत कमी त्यांनी दर दिला. त्याचबरोबर जास्तीत जास्त 4,300 इतका त्यांनी दर दिला आणि सर्वसाधारण दर हा 4,075 रुपये दिला. तसेच नागपूर 3,706 क्विंटलची सोयाबीनची आवक होती. तर कमीत कमी दर हा 3,900 रुपये, जास्तीत जास्त दर 4,560 रुपये आणि सर्वसाधारण दर हा 4,395 रुपये. त्याचबरोबर माजलगाव 2,044 इतके क्विंटलची सोयाबीनची आवक होती. कमीत कमी दर हा 3,600 रुपये मिळाला. जास्तीत जास्त दर हा 4,475 रुपये आणि सर्वसाधारण दर हा 4,361 रुपये. चिखलीला 2,050 क्विंटलची सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव हा 3,850 रुपये, जास्तीत जास्त भाव हा 4,970 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 4,400 रुपये मिळाला. सोलापूरला 134 क्विंटलची सोयाबीनची आवक होती. कमीत कमी दर 3,200 रुपये, जास्तीत जास्त दर 4,500 आणि सर्वसाधारण दर हा 4,211 रुपये मिळाला.
त्याचबरोबर हिंगोलीला 1000 सोयाबीनची म्हणजे 1000 क्विंटलची सोयाबीनची आवक होती. कमीत कमी भाव हा 4000 रुपये, जास्तीत जास्त 4450 आणि सर्वसाधारण भाव हा 4225 रुपये मिळाला. तर अशा प्रकारे आज आपण सोयाबीनचे भाव बघितले. तुमच्याही आजूबाजूच्या मार्केटमध्ये काय भाव असतील मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.